नमस्कार मित्रांनो, mi ranvalikar YouTube चॅनलमध्ये आपले स्वागत आहे. सर्वप्रथम सगळ्यांना जय शिवराय आणि दिवाळीच्या खूप साऱ्या शुभेच्छा तुम्हाला. तर आज मी जात आहे तुळींज रोडला, तिथे माझे भाऊजी आहेत चिपळूणचे, दिलीप घेवढे म्हणून, त्यांचं दैवी इंटरप्राइजेस हे शॉप आहे. तर त्यांचं बेसिक काम आहे electrical fitting, interior work, plumbing असे खूप सारे ते काम करतात नालासोपारामध्ये तुळींज रोड आमंत्रण रेस्टॉरंटच्या बाजूला. तर आता आपण शॉपला व्हिजिट करतोय आणि तिथे तुम्हाला पाहायला मिळेल ते काय काम करतात, त्यांच्या शॉपमध्ये काय मिळतो, सगळ्या गोष्टी तुम्हाला ह्या व्हिडिओद्वारे दाखवतो मी. चला तर आपण त्यांच्या शॉपमध्ये डायरेक्ट जाऊया आता. चला तर मित्रांनो, आता आपण फायनली पोहोचलो आहे आमच्या भावाजींच्या दुकानाजवळ, दैवी इलेक्ट्रिकल अँड एंटरप्राइजेस. बघा, हा तुलिंज रोडचा रस्ता आहे. हा सरळ रस्ता गेला, लेफ्ट साईडला गेलात तर संतोष भवन, राईट साईडला गेलात तर नालासोपारा स्टेशन. आणि हा आमच्या भाऊजींचा दुकान, दैवी इंटरप्राइजेस इलेक्ट्रिकल आणि हार्डवेअर. आणि हा इकडे गेलात तर आमंत्रण रेस्टॉरंट आहे बाजूलाच. तिकडून तुम्हाला नगीनदासवरून पण यायला शॉर्टकट आहे आणि विजयनगरवरून यायलाही शॉर्टकट आहे. नालासोपारा विरारवरून आलात तर लेफ्ट मारायचा, नगीनदासवरून लेफ्ट आहे आणि विजयनगरवरून लेफ्ट आहे. तरी आपली इथं गाडी पार्किंग केलेली आहे आता. हा शॉप आहे. चला तर आता आपण पुढे जाऊया भाऊजींच्या दुकानात. हे शॉप आहेत, कस्टमर आहेत, हे आमचे भाऊजी आहेत. आपण आता बोलू यांच्याशी. कस्टमर पण आहेत, आता कंदील घेत आहेत भाऊजी आहेत. ते त्या लाईट आहेत सगळ्या दिवाळीसाठी, गणपतीसाठी, गणपती दिवाळी डेकोरेशन तुमच्या जे काही घरात असेल त्या लाईट पण मिळतात. तर कंदील पण लागलेले आहेत छान छान, बघू शकता तुम्ही. चला तर कस्टमर आहेत, थोड्या वेळानं आपण पूर्ण आतली व्हिडिओ घेऊ. चला तर आता दुकानात आलो आहे. ते आमची ताई कंदील बनवते, हे भाऊजी आहेत आमचे. तर आता लाईट नाही, थोड्या वेळानं लाईट आल्यावर आपण पुढचा व्हिडिओ शूट करू. बोला भाऊजी, कसं वाटतंय?
एकदम मस्त.
हॅपी दिवाळी.
शुभ दीपावली. Happy Diwali.
Happy Diwali कल्पना ताई. तर आता लाईट नाही, लाईट आल्यावर आपण पुढचा शूट चालू करू. तर आता दुकानात आलेलो होतो आपण. भाऊजी, आमचे भाऊजी आहेत.
नमस्कार.
भाऊजी, दुकानाचं नाव वगैरे सांगा जरा आपण.
आपला इलेक्ट्रिक हार्डवेअरचं दुकान आहे, श्रीदेवी एंटरप्राइजेस आपल्या दुकानाचं नाव आहे. आमच्याकडून आम्ही पूर्ण इंटेरियर कामं करतो. मग टाईल्स असेल, कलर पेंटिंग असेल, कडिया, प्लास्टर, इलेक्ट्रिक, Plumbing, ही सर्व आमची कामं इंटेरियर चालतात.
electrical fitting.
आणि त्याने आमचा हा स्वतःचा व्यवसाय म्हणजे दुकान आहे हार्डवेअरचं.
मराठी माणूस आपल्या भावजीत आहेत आणि मराठी माणसाला धंद्यामध्ये पुढं नेण्याचा आपण प्रयत्न करू, कारण का मराठी माणसं खूप धंद्यामध्ये पाठे आहेत आणि भाऊजी आमचे एवढे कष्टाळू आहेत आणि एवढी मेहनत, म्हणजे एक रुपया नसतानाही सगळा पैसा लोन कर्ज करून त्यांनी हा एवढा कारभार उभा केला आहे. तर यांची मेहनत म्हणजे आता यांचं शिक्षण तर 9वी 10वी आहे, तर त्या शिक्षणानुसार खूप मेहनत घेतात ते. आणि आजच्या डेटला ते असे छोटेसे कॉन्ट्रॅक्टर पण आहेत, स्वतःचं त्यांचं काहीतरी चालू आहे आता. म्हणजे असं दुसऱ्याच्या ह्याच्यावरती जाणं, काम करणं, येणं, आपल्याला माहिती आहे आपण जॉब करतो, प्रेशराईज. तर त्यांनी खूप मेहनत घेतली आणि रिस्कवरती एवढं दुकान उभं केलं आहे. तर इलेक्ट्रिकल, हार्डवेअर, प्लंबिंग, तर तुम्हाला सांगितलं त्यांनी इंटेरियर वर्क, असे बरेच सारखे वर्क करतात ते. त्यांच्याकडे कमसे कम आज 7 ते 8 माणसं कामाला आहेत, म्हणजे बाहेर ते बाहेर दोन जण ते काम देतात त्यांना, म्हणजे त्यांना व्यवसाय पण मिळतोय, त्यांचं पण आता व्यवस्थित चालू होत आहे. पहिले हे शॉप तिकडे होते, 2-3 दुकानं सोडून आता इथे आले, इथे शिफ्ट झाले. तर आता आपण बघूया दुकानामध्ये. बघा, हे प्लंबिंगचं सामान आहे इकडे, इलेक्ट्रिकलचं पण सगळं सामान आहे. जे काय तुम्हाला
नमस्कार, नमस्कार, नमस्कार.
नमस्कार, दिवाळीच्या हार्दिक शुभेच्छा.
Same to same to. खूप वेळा आले पण भेटा भेट होत नव्हती.
दिवाळीच्या किंवा गणपती डेकोरेशनसाठी काय जे हवे असेल तर तुम्हाला मी व्हिडिओमध्ये तुम्हाला पूर्ण कामाचे व्हिडिओ, त्यांचे जे कामाचे व्हिडिओ आहेत, त्यांनी जे इंटेरियर वर्क केलं नाही, इलेक्ट्रिकल वर्क केलं नाही, ते कामाचे वर्क तुम्हाला या व्हिडिओमध्ये तुम्हाला मी शॉर्टमध्ये दाखवणार.
मी त्या दिवशी येणार होतो पण बंद होता दुपारी. मला तर चार्जिंग उपलब्ध होता, चार्जिंग उपलब्ध मला.
त्यांच्या कामाची डिझाईन, पेंटिंगची डिझाईन असेल, स्टाईलची डिझाईन, जे काय असेल ते तुम्हाला व्हिडिओमध्ये पूर्णपणे मी दाखवण्यात येईल तुम्हाला. तर थोडंसं आपण प्रोडक्टबद्दल पण थोडासा एक व्हिडिओ बनवू की तुम्हाला शॉर्टमध्ये प्रोडक्टबद्दल, म्हणजे दुकानामध्ये सध्या काय प्रोडक्ट आहेत, काय विकले जातात इलेक्ट्रिकल हार्डवेअरमध्ये, प्लंबिंगमध्ये, तुम्हाला दाखवतो. ठीक आहे, तर आता आपण पुढे नेक्स्ट बघूया.
लाईट कशा घ्यायचे?
बघा, हे बघा, इकडे आपल्याला कस्टमर पण आला, आपण कस्टमरना पण विचारू आमच्या भावजींबद्दल.
हा हा हा
काय म्हणता दादा, तुमचं नाव काय?
माझं नाव दिनेश दुर्गोई.
सर्वात प्रथम तुम्हाला हॅपी दिवाळी. तर आमच्या भावाजींना तुम्ही कधीपासून ओळखता? का लवकर ओळखता?
म्हणजे भरपूर वेळा ओळखतो, पण कधी इकडे यायचा मौका भेटला नाही.
ते मोका भेटला नाही, आज आलात, प्रथम झालात.
आज प्रथमतः आलोय.
तर काय बोलू शकता तुम्ही आमच्या भावाजींबद्दल? एवढी जिद्द चिकाटी, आज मराठी माणूस आपल्या व्यवसायामध्ये उतरतोय हळूहळू, तर तुम्हाला काय, तुम्ही काय बोलू शकता दोन शब्दामध्ये?
नाही, आपण तर सर्वांनी त्यांना सपोर्ट केला पाहिजे आणि मराठी माणूस जेव्हा क्षेत्रात बिझनेसमध्ये उतरतो स्वतःच्या मध्ये, तेव्हा त्यांनी म्हणजे प्रत्येक मराठी माणसाने त्याच्यावरती हक्काने खरेदी केली पाहिजे आणि आपला म्हणजे बिझनेसमध्ये पुढे व्हायला पाहिजे. तर मी घेवडेंना नक्की शुभेच्छा देतो की त्यांनी त्यांचा कामधंदा एकदम जीव जमावून त्यांनी त्यांचं पर्सनल पण ते जे इलेक्ट्रिकचं कॉन्ट्रॅक्ट घेतात ते पण त्याचा भरभराटीचं हो. शुभेच्छा आमच्याकडून.
ओके, धन्यवाद दादा, धन्यवाद.
हो हो.
हा 9 वाजता.
किती वाजता?
9 वाजता.
किती तास चालेल?
बाबाजीने आता नाश्ता मागवलाय. दैवू आहे काय? दैवू, दैवू इकडे बघ. हाय, कसे आहेस? पप्पाने नाश्ता आणला.
सगळ्यांना हॅपी दिवाळी बोल.
बोल बोल.
बोल सगळ्यांना हॅपी दिवाळी.
हा तुळींज रोड आहे इकडे. समोर गेला तर तुळींज रोडला बाहेर पडणार. राधानगरमध्ये आता आपण आहोत. तर हे शॉप दैवी इलेक्ट्रिकल, दैवी इंटरप्राइजेस इलेक्ट्रिकल आणि हार्डवेअर. त्या साईडला आमंत्रण रेस्टॉरंट आहे. अशा तोरणं लागलेली आहेत. ही वेगवेगळी व्हरायटी आहे, वेगवेगळ्या टाईपचे तोरणं लागलेले आहेत. इकडे बल्ब लागलेत वेगवेगळ्या टाईपचे, डिस्को बल्ब आहेत, आपण देवाजवळ वगैरे वापरतो त्या टाईपचे बल्ब आहेत सगळे.
येणार नाही का तुम्ही? इकडे येणार आहेत का कधी आता एक थोड्या वेळाने? हा, मग चालेल मग. हो, आले आले.
इकडे स्विचेस, बल्ब, एनी टाईपचे मटेरियल सगळे. स्पीकर बल्ब आहे विथ लाईट, डिस्को बल्ब, तोरण आहे. प्लंबिंग मटेरियल, स्टेशनरी मटेरियल पण आहे थोडंफार. ते वायर्स आहेत, ते प्लंबिंग मटेरियल. गणपती बाप्पा मोरया. हे तोरणं लागलेले आहेत, वेगवेगळ्या व्हरायटी, वेगवेगळ्या क्वालिटी. तुम्हाला ज्या टाईपची तोरणं पाहिजे त्या टाईपची मीटर वाईज मिळतील. हे डिस्को बल्ब आहे, हा राऊंड बल्ब फिरतो त्यातला बल्ब आहे. Colouring with multi colour round bulb. Ganpati Bappa Morya. सगळे कामात गणपती बाप्पाचा पहिला आशीर्वाद पाहिजे. हे रेग्युलेटर, फॅन रेग्युलेटर, कॅपॅसिटर आहेत, multi type adapter, electrical switches board, all type bulb, inverter bulb. ठीक आहे, असं आमचे छोटंसं शॉप आहे, दैवी इलेक्ट्रिकल आणि हार्डवेअर एंटरप्राइजेस.
मामा, काहीतरी लागतंय तरी.
त्याला वरती उचलतोय ना?
वायर नाही पूर्ण.
पुढे.
पुढचे.
हो.
हो.
बस, पकड लागेल.
चलो, इतना सारा नारियल क्या करेंगे भाई?
पूजा है.